नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे. चला तर मग आजच्या कथेला सुरुवात करूया. सिद्धार्थ हा एक तंत्रज्ञान प्रेमी तरुण होता. त्याला नवनवीन गेम्स खेळायला आणि त्यांचं विश्लेषण करायला खूप आवडायचं. तो एका प्रसिद्ध गेमिंग यूट्यूब चॅनलचा अँकरही होता, जिथे तो नवीन गेम्सची समीक्षा करायचा. एके दिवशी त्याच्या इनबॉक्समध्ये एक अनोळखी ईमेल आला. शापित जंगल नावाच्या गेमबद्दल एक गुप्त बीटा व्हर्जन. तो उत्सुकतेने लिंक उघडतो आणि गेम डाउनलोड करतो. गेमचा आयकॉन एक विचित्र जळालेल्या चेहऱ्यासारखं दिसत होतं. त्याने गेम ओपन केल्यावर स्क्रीनवर लाल अक्षरात एक इशारा दिसला.
हा गेम फक्त धाडसी लोकांसाठी आहे. एकदा सुरुवात केली की माघारी फिरू शकत नाही.
सिद्धार्थ मात्र हे पाहून हसला. तो अशा गोष्टींवर विश्वास ठेवत नव्हता. त्याने स्टार्ट बटन दाबलं आणि त्याचं आयुष्य कायमचंच बदललं. गेम सुरू होताच सिद्धार्थने एका अंधाऱ्या जंगलात उभा राहिल्यासारखा वाटतो. गेमचं ग्राफिक्स खूप वास्तववादी होतं, जणू तो खरोखरच त्या ठिकाणी उभा होता. आजूबाजूला कुजबूज ऐकू येत होती आणि अचानक एक विचित्र आकृती त्याच्यावर झेपावते. तो घाबरून मागे सरकतो आणि त्याच वेळी त्याच्या खोलीत एक विचित्र आवाज होतो, जणू कोणी खिडकीबाहेर उभा आहे. तो चमकून बाहेर पाहतो, पण कुणीच नसतं. तो हे फक्त भ्रम समजून परत गेमकडे लक्ष देतो. गेमच्या दुसऱ्या लेवलमध्ये त्याला एका ओसाड घरात जायचं असतं. तो तिथे प्रवेश करतो आणि अचानक एक नोटिफिकेशन येतं. खरं जग आणि गेम यामध्ये आता सीमारेषा उरलेली नाही. त्याच्या अंगावर सरकन काटा येतो. तो लगेच गेम बंद करायचा प्रयत्न करतो, पण बटनच काम करत नाही. स्क्रीनवर एक विचित्र चेहरा दिसतो आणि त्या क्षणी त्याला आपल्या खोलीत कुणीतरी आहे असं वाटतं. सिद्धार्थला हळूहळू जाणवतं की हा गेम काही साधासुधा नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी त्याच्या कॉम्प्युटर स्क्रीनवर एक नवीन मेसेज दिसतो.
खेळ सुरू झालाय. आता तू त्यातून बाहेर पडू शकत नाहीस.
त्या रात्री तो झोपेतून उठतो आणि पाहतो की त्याच्या कॉम्प्युटर स्क्रीनवर गेम आपोआप सुरू झालाय. त्यात एक नवीन मिशन दिसतंय.
मृत्यूचा दरवाजा शोधा.
तितक्यात त्याच्या खोलीला दरवाजा आपोआप कडाडून बंद होतो. त्याच्या कानाशी कुणीतरी हळू आवाजात कुजबुजतं.
मी तुला बघतोय, खेळ थांबवू नकोस.
तो थरथरत कापतो. त्याला कळत नाही की हे सत्य आहे की भ्रम. सिद्धार्थ आता या गेमच्या मूळ निर्मात्याचा शोध घ्यायचं ठरवतो. त्याने ईमेल पाठवणाऱ्या व्यक्तीबद्दल माहिती शोधली आणि त्याला एक धक्कादायक सत्य समजलं.
हा गेम एका अर्जुन मेहरा नावाच्या डेव्हलपर्सने बनवला होता, जो 2 वर्षापूर्वी अचानक बेपत्ता झालाय. असं म्हटलं जातं की त्याचा मृत्यू अपघातात झाला, पण काही जणांचा विश्वास होता की त्याला कुणीतरी मारलंय. सिद्धार्थला आता खात्री पटते की हा गेम अर्जुनच्या आत्मा चालवतोय, जो आपला सूड घेण्यासाठी कोणाला तरी शोधतोय. गेममध्ये एक शेवटचा टास्क असतो.
तुझ्या मृत्यूचा निर्णय घे.
त्याच्या स्क्रीनवर त्याचाच चेहरा दिसतो, पण त्याच्या मागे कोणीतरी उभं होतं. तेवढ्यात एक थंड हात त्याच्या खांद्यावर ठेवला जातो आणि त्याला समोर आरशात एक वेगळीच सावली दिसते. त्याच्या मनात एक भीषण सत्य येतं की तो आता गेमचा एक भाग बनला होता. त्याच्या जागी आता शापित जंगल खेळणाऱ्या दुसरा कोणीतरी येणार होता आणि सिद्धार्थ एका अंधाऱ्या डिजिटल दुनियेत कायमचा अडकणार होता. शापित जंगल अजूनही इंटरनेटवर कुठेतरी अस्तित्वात आहे. सिद्धार्थला आता कळून चुकलं होतं की तो एक सामान्य गेम खेळत नव्हता. शापित जंगल हा गेम त्याला हळूहळू वेडा करत होता. गेमच्या आत आणि बाहेर दोन्ही ठिकाणी वास्तव आणि आभासी जग यामधील सीमा पुसली गेली होती. त्याने कॉम्प्युटर बंद करण्याचा प्रयत्न केला, पण स्क्रीन ब्लॅक झाली आणि त्यात एक संदेश उमटला, अजून एक शेवटचा सामना बाकी आहे. तेवढ्यात त्याच्या कॉम्प्युटर स्क्रीनवर अर्जुन मेहरा गेम डेव्हलपरचा चेहरा दिसला. त्याचे डोळे लाल होते आणि तो रागाने ओरडत होता, माझ्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी तूच योग्य व्यक्ती आहेस. सिद्धार्थ भीतीने थरथर कापू लागला. अर्जुन मेहरा जिवंत असताना एक प्रतिभावान गेम डेव्हलपर्स होता, पण गेम इंडस्ट्रीत त्याच्या आयडिया चोरल्या गेल्या. त्याच्यावर चोरीचा आळ आला आणि त्याला अपमानास्पद परिस्थितीतून बाहेर पडावं लागलं. काही दिवसांनी तो अचानक गायब झाला आणि लोक म्हणत होते की त्याने स्वतःला संपवलंय. त्याच्या मृत्यूच्या काही महिन्यानंतर शापित जंगल नावाचा गेम इंटरनेटवर अचानक प्रकट झाला. हा गेम खेळणाऱ्या प्रत्येक जण काही दिवसात बेपत्ता होत असे किंवा त्याने आत्महत्या केली होती. सिद्धार्थला हे समजल्यावर त्याच्या अंगावर काटा आला. आता सिद्धार्थ मागे दोनच पर्याय होते. एक, गेम बंद करून पळून जाण्याचा प्रयत्न करणे आणि दोन, गेम पूर्ण करून त्याचं रहस्य उकलणे. त्याने दुसरा पर्याय निवडला. तो गेममध्ये शेवटच्या लेवलकडे गेला.
मृत्यूच्या दाराजवळ पोहोच.
अचानक त्याच्या खोलीतील दिवे लुकलुकायला लागले. भिंतीवर विचित्र आकृत्या उमटू लागल्या आणि तेवढ्यात त्याच्या कॉम्प्युटर स्क्रीनवर एक भयंकर चेहरा दिसला. अर्जुनचा आत्मा. तू आता माझा एक भाग आहेस, अर्जुन ओरडला. सिद्धार्थला त्याच्या शरीरावर एक विचित्र जडपणा जाणवू लागला. त्याच्या मनात विचार आला, मी आता यावर विजय मिळवू शकत नाहीये. सिद्धार्थच्या स्क्रीनवर एक नवीन टास्क दिसला.
तू आता गेमचा नवा मालक आहेस. पुढील शिकार शोधा.
त्याच्या चेहऱ्यावर एक विकृत हसू उमटलं.
आता तो गेमर सिद्धार्थ नव्हता, तर शापित जंगलचा नवीन आत्मा झाला होता. त्याने लॅपटॉप बंद केला. काही दिवसांनी सिद्धार्थचा यूट्यूब चॅनल देखील हॅक झाला आणि तिथे एक नवीन गेमचा लिंक अपलोड झाली.
शापित जंगल, नव्या बळीसाठी तयार आहात का?
मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली हे खाली कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. कथा आवडल्यास कथेला लाईक आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.